महेश लोंढे. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील हरहुन्नरी व्यक्तिमत्व म्हणजे महेश लोंढे. इंग्रजी विषयात BA ची पदवी मिळवून त्यांनी शिवाजी विद्यापीठात प्रथम क्रमांक पटकावला व प्रतिष्ठित धनंजय कीर पारितोषिक जिंकलं. त्यांचं इंग्रजी साहित्यावरील प्रेम एवढ्यावरच थांबलं नाही. पुढे पुणे विद्यापीठातून प्रथम श्रेणी ऑनर्ससह त्यांनी MA केलं आणि यशस्वीरित्या UGC net देखील उत्तीर्ण झाले. सध्या पुणे येथे महेश लोंढे आयकर उपायुक्त म्हणून कार्यरत आहेत. या अधिकारी विश्वाच्या पलीकडे महेश हे संवेदनशील कवी आहेत. 2017 साली निद्रा नाशाची रोजनिशी हा त्यांचा काव्यसंग्रह प्रकाशित झाला. आत्मा ढवळून काढणारे शब्द या कविता संग्रहात वाचायला मिळतात. या काव्यसंग्रहाला अनेक प्रतिष्ठित पुरस्कार देखील मिळाले आहेत. नवाक्षर दर्शन, कविता रती, खेळ, मौज, नव अनुष्टुभ, अभिधानंतर, महाअनुभव, परिवर्तनाचा वाटसरू इत्यादी नियतकालिकांमधून त्यांच्या कविता प्रकाशित झाल्या आहेत. स्केचिंग, अनुवादन, साहित्य, अधिकारी अशा अनेक कलागुणांसह महेश यांचं व्यक्तिमत्व उजळून निघालं आहे. एक कर्तृत्ववान अधिकारी, साहित्यिक महेश लोंढे यांना कविता या साहित्य प्रकारासाठी Yashwantrao Chavan सेंटरचा पहिला na dho mahanor पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
यानंतर पुढचा कविता या प्रकारातला पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी महेश लोंढे यांना विनंती करतो की महेश लोंढे यांनी इथे यावं. सोलापूर बार्शीच्या प्रदेशातील आहेत. मला वाटतं प्रताप आसबे आज इथे असतील, त्यांच्याच प्रदेशातील महेश लोंढे आणि सध्या इन्कम टॅक्सला डेप्युटी कमिशनर म्हणून पुण्यात कार्यरत आहेत.